नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा येथे बुध्द पोर्णिमा साजरी, विविध कार्यक्रमाने आली रंगत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी भगवान बुद्धांनी निरनिराळे मार्ग अनुसरले. यासाठी स्वतःचे घरदार सोडून ज्ञान मार्ग व तपश्चर्याचा मार्गही त्यांनी अनुभवला. मात्र वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्ग त्यांना सापडला. ही बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी करण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार गौतम बुद्धांनी गृहत्याग केल्यानंतर सत्याच्या शोधासाठी 7 वर्षांचे कठोर असे तप केले. बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ते तपश्चर्या करण्यासाठी बसले. या ठिकाणी बसूनच त्यांना ज्ञानप्राप्ती देखील झाली होती. पण तुम्हाला माहीत आहे का, आणखी काही कारणांसाठी बुद्ध जयंती साजरी केली जाते. याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी त्यांचे महानिर्वाण झाले. म्हणून या दिवसाला फारच पवित्र असा दिवस मानला जातो. सत्याचा शोध लागल्यानंतर त्यांनी लोकांना आपल्या शिकवणीतून आयुष्याचा एक नवा मार्ग दाखवला. श्रीगोंदा तालुक्यात व श्रीगोंदा शहरात भव्य मिरवणूक सवाद्य व शांततेमध्ये काढण्यात आली. या निमित्तानं विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचं यावेळी Daksh Times 24 लाईव्हला दिलेल्या माहितीमध्ये सांगितलं.
सप्रेम जय भीम. आज इसवी सनापूर्वी 3568व्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त, बौद्ध जयंतीनिमित्त आज श्रीगोंदा येथे बौद्ध धम्म यात्रा समिती सिद्धार्थनगर ससानेनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा धम्म सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या धम्म सोहळ्यासाठी जे नियोजन आहे ते जिवाजीराव घोडके, शिवाजीराव घोडके, त्यानंतर रावसाहेब भाऊ घोडके, त्यानंतर आनंदभाऊ घोडके, नंतर पवारसाहेब यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि समस्त सिद्धार्थनगरवासियाच्या सहकार्यानं हा धम्म सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्यानिमित्त दिनांक 22/5/2024 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी धम्मपूजा पाठाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे शांततेने तो कार्यक्रम पार पडल्यानंतर आज सकाळी 8:30 वाजता प्रतिमेचं पूजन करून त्या ठिकाणी समता सैनिक दलाच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे आणि ह्या रॅलीमध्ये फक्त बुद्धम शरणम गच्छामी आणि जिल्हा परिषद शाळेच्या ज्या मुली आहेत, ज्यांनी जो डान्स बसवला आहे लेझमीवरती, त्यांचा चौका चौकामध्ये फक्त गाण्यावरती डान्स झालेला आहे आणि शांततेने ही मिरवणूक आता या भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा इतर कोणाचं सहकार्य असेल, सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी पार पडत आहे. ही मिरवणूक शांततेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे जात आहे. यानंतर 12 वाजता धम्म भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या ठिकाणी सर्वांनी शांततेचं सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचाही आभार मानून थांबतो. जय भीम.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.